नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी.बी.सी.लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
खन्नेटी गावातील श्री करेवादेवी मंदिर कलशारोहण व जीर्णोद्धार सोहळा संपन्न. चंदगड तालुक्यातील खन्नेटी येथील श्री करेवादेवी मंदिराच्या कलशारोहण व जीर्णोद्धार सोहळ्याच्या शेवटच्या दिवशी चंदगड मतदारसंघाचे माजी आमदार राजेश पाटील यांचे सुपुत्र निखिलदादा राजेश पाटील यांनी उपस्थिती लावून मनोभावे दर्शन घेतलं. कार्यक्रमात भाविकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. मंदिराच्या नव्या स्वरूपामुळे ग्रामस्थांमध्ये समाधान व आनंदाचं वातावरण होतं. निखिल राजेश पाटील यांनी देवीचे दर्शन घेऊन ग्रामस्थांशी संवाद साधला व धार्मिक व सांस्कृतिक परंपरा जपल्याबद्दल गावकऱ्यांचं कौतुक केलं. याप्रसंगी ग्रामस्थ, देवस्थान समिती सदस्य व महिला भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. रावसाहेब मुरगी यांना राज्यस्तरीय काव्यभूषण पुरस्कार जाहीर. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या पुण्यातील ईगल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणारा राज्यस्तरीय काव्यभूषण पुरस्कार कवी रावसाहेब मुरगी, राहणार मुगनाळ यांना मिळाला आहे. रविवारी 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता आष्टा येथील डॉक्टर अण्णासाहेब डांगे इंजिनिअरिंग कॉलेजवर मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण होणार आहे. मानपत्र, सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. रावसाहेब मुरगी यांनी साहित्य क्षेत्रात मोलाचं योगदान दिलं आहे. हरळीच्या सिम्बायोसिस स्कूलमधून ते नुकतेच सेवानिवृत्त झाले आहेत. या निवडीचे पत्र फाउंडेशनच्या वतीनं त्यांना देण्यात आलं. गुणवंत कामगार प्रभाकर कांबळे यांना छत्रपती शाहू महाराज जीवन गौरव पुरस्कार, ज्येष्ठ समाजसेवक राजेंद्र जाधव यांना भारतीय संविधान सन्मान पुरस्कार तर ज्येष्ठ समाजसेविका वैशाली कांबळे, सहकार तज्ज्ञ प्रशांतकुमार शेवरेगाव व गुणवंत कामगार भरत खांडेकर यांना राष्ट्रसेवा सन्मान पुरस्काराने सन्मानित. कोल्हापूरचे सुपुत्र व राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे मुंबई जिल्हाध्यक्ष, गुणवंत कामगार विशेष कार्यकारी अधिकारी प्रभाकर तुकाराम कांबळे यांना सन 2025चा छत्रपती शाहू महाराज जीवनगौरव पुरस्कार, सम्यक चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र सहदेव जाधव यांना भारतीय संविधान सन्मान पुरस्कार, ज्येष्ठ समाजसेविका वैशाली सुरेश कांबळे, सहकार तज्ज्ञ प्रशांतकुमार शेवरेगार, गुणवंत कामगार भरत खांडेकर यांना राष्ट्रीय सेवा सन्मान पुरस्कार, कोल्हापुरी फेटा, सन्मानचिन्ह व ISO प्रमाणपत्र प्रसिद्ध अभिनेते संजय मोहिते, श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर, उद्योजक संजय तासकर, ब्रिगेडियर सुधीर सावंत, विसावा आश्रमच्या संस्थापिका स्वातीताई तायडे आदी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कोल्हापूर येथील शाहू स्मारक नाट्यगृहात आयोजित केला आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी, सर्वांच्या सेवेसाठी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या शताब्दी जयंतीनिमित्त मराठी पाऊल पडते पुढे गौरवगाथा सन्मान सोहळ्यात विविध क्षेत्रात महाराष्ट्राच्या हितासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या.
व्यक्तींचा सत्कार सोहळा डॉक्टर BN Kharat यांच्या अध्यक्षतेखाली नुकताच संपन्न झाला. त्यावेळी वरील विलोभनीय कार्यकर्त्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला असून त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. जय मल्हार सामाजिक संस्था, बलुतेदार महासंघ, वेद फाउंडेशन इचलकरंजी, संकल्प सेवा फाउंडेशन, जिद्दी फाउंडेशन कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला उद्योजक SG Kharat, बलुतेदार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष यशवंत शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर डॉक्टर राजेंद्र शिंदे इचलकरंजी, नम्रता माने कोल्हापूर, गीतांजली ठोंबरे कोल्हापूर, नम्रता पाटील बुलढाणा, धनराज वानखडे अकोला, भालचंद्र उसगावकर गोवा आदी मान्यवरांनी कार्यक्रमाची धुरा सांभाळली असून कार्यक्रमाला महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तसेच निस्वार्थपणे राष्ट्र उभारणीसाठी करीत असलेल्या वैभवशाली कार्याचा सन्मानार्थ महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी मोलाची भर घालणाऱ्या व्यक्तींच्या पाठीवर शाबासकीची थाप पुरस्काराच्या माध्यमातून देण्यात आल्याचं कामगार नेते व गुणवंत कामगार प्रभाकर कांबळे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये संपादकीय या सदराखाली आपणासमोर आलेलो आहे. विषय आजचा आहे अत्यंत महत्त्वाचा, जो महाराष्ट्रामध्ये सध्या जोरदारपणे हा पुढे आलेला विषय, तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये मतदार यादीच्या बाबतचा हा जो घोळ जो चर्चेला जावत आहे त्याविषयी आज आपण समोर आलेलो आहोत. तर महाराष्ट्रातील देखील मतदार याद्यांच्या संदर्भात घोळाबाबत सध्या चर्चेचं वातावरण निर्माण झालं आहे आणि यासाठी विरोधी पक्षाकडून सातत्यानं जसं केंद्राच्या संदर्भात टीका टिप्पणी झाली, केंद्राच्या संदर्भातील जे निवडणूक आयोग त्यांच्या संदर्भात, त्याचप्रकारे आता राज्यामध्ये सुद्धा हा विषय ऐरणीवर आलेला आहे. आणि अशा प्रकारे मतदार याद्यांचा जर घोळा जो आहे त्यावर पुराव्यासह विरोधी पक्षातील जे जे काही मंडळी आहेत त्यांनी पुरावे दाखल सादर करून टीका टिप्पणी केली आहे आणि त्याला निवडणूक आयोग जो आहे त्यांनी समोर येऊन त्यावर स्पष्टीकरण करणे गरजेचे आहे. कारण का हा वाद आता निवडणूक आयोग आणि विरोधी पक्ष यांच्यामधील आहे. मात्र निवडणूक आयोग याचे स्पष्टीकरण सहसा देत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे सध्या तरी. आणि आता या संदर्भात विरोधी पक्षाची जी काय धोरणं आहेत ते आपण पाहत आहोत किंवा ऐकत आहोत. आणि अशावेळी सत्ताधारी पक्षातील काही लोक आता यावर आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिली. आता खरं पाहायचं झालं तर या मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया देण्याची काय आवश्यकताच नव्हती, कारण हा विषय मुख्य निवडणूक आयोग जो आहे राज्याचा त्यांच्यामधील आणि विरोधी पक्ष यांच्यामधील हा विषय आहे. त्यांनी ज्या टीका टिप्पणी जी केल्या आहेत किंवा जे पुरावे दाखल देऊन जी काही उदाहरण सत्यता पडताळणी संदर्भात त्यांनी मांडले आहेत त्याची पडताळणी करणे गरजेचे आहे. ते होण्याच्या ऐवजी अशा प्रश्नावर टीका टिप्पण्या सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये जर होऊ लागल्या तर निवडणूक आयोगाची भूमिका बघायची आहे का असं इथे वाटत आहे. निवडणूक आयोगाने जी काय वस्तुनिष्ठता आहे ती पाहण्याची गरज आहे आणि त्यावर मग प्रतिक्रिया देण्याची गरज आहे. जे विरोधी पक्षाकडून जे काही पुरावे दाखल जे काही उदाहरण दिलं आहे त्यांची पडताळणी करणे गरजेचे आहे. एका एका घरामध्ये इतके लोक कसे काय राहिले किंवा एवढे मतदार कुठून आले, कसे आले आणि ते मतदार कुठे गेले मग, किंवा ते आहेत का त्या घरामध्ये, ह्याची पडताळणी करणे गरजेचे आहे. ज्या अशा प्रकारच्या ज्या याद्या आहेत त्या याद्या दुरुस्त करून घेणे गरजेचे आहे आणि मग त्यावर विश्वासार्हता निर्माण होईल. मात्र केंद्रातील जी भूमिका होती निवडणूक आयोगाची तीच इथं राज्याची आहे का अशी शंका इथं निर्माण झाली आहे. त्यामुळे हे जर असं व्हायला लागलं तर मग निवडणुका हव्यातच कशाला, अशा प्रकारची काही विरोधी पक्षांचं म्हणणं आहे तेही काही चुकीचं नाही असं वाटते. कारण का मतदार जे आहेत ते अचानक वाढतात कसे का, आणि मग ते वाढत असताना त्यांचे पत्ते वगैरे जे आहेत ते चुकीचे का, काहीचे चुकीचे पत्ते जे जे आज ठाकरे यांच्याकडून सांगण्यात आले ते पत्ते जे आहेत त्या पत्त्यांची पडताळणी करणे गरजेचे आहे. घर नंबर 0 असतं का, ते एका घरामध्ये इतके लोक राहू शकतात का आणि ते अचानक कुठून आले, अशा प्रकारच्या ज्या शंका व्यक्त करण्यात आल्या आहेत त्या शंकेला उत्तर आयोगाने देणे गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याबाबत आपली भूमिका स्पष्ट करण्याची काहीच गरज नाही किंवा सत्ताधारी पक्षातील कुणीही त्याबाबत भूमिका व्यक्त करणे हे योग्य वाटत नाही. त्याऐवजी निवडणूक आयोगानेच आपली भूमिका याबाबतची स्पष्ट करणे गरजेचे आहे. विरोधी पक्ष जे आहे ते विरोधकाची भूमिका त्यांच्या असल्यामुळे ते टीका टिप्पणी जर आयोगावर करत असतील तर त्याचं उत्तर आयोगानेच देणे गरजेचं आहे आणि ते क्रमप्राप्त आहे असे म्हटले तरी काही चुकीचे ठरणे. एकंदरीत सध्या जे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मतदार याद्यांचा जो घोळ आहे तो घोळ दूर करणे गरजेचं आहे आणि तो घोळ दूर झाल्यानंतरच निवडणुका होणे हे विश्वासार्हतेचं प्रतीक म्हणून महाराष्ट्रातून ओळख जाईल. देशभरामध्ये सध्या हे वातावरण निवडणूक आयोगाच्या संदर्भात जे दिसतं त्याला फाटा देऊन आपल्या राज्य निवडणूक आयोगानं याबाबत पावले उचलणे गरजेचे आहे असे वाटते आणि स्वतः निवडणूक आयोगानंच पुढे येऊन ज्या तक्रारी ज्या आहेत त्याला सामोरे जाणे गरजेचं आहे. त्याऐवजी कोणत्याही सत्ताधारी नेत्यांनी पुढे येऊन प्रतिक्रिया देणे हे चुकीचे वाटते. एकंदरीत आपल्याला या विषयाबद्दल काय वाटते यावर प्रतिक्रिया द्या.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.